शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री भागवत विठ्ठल पोपळघट, मुक्काम पोस्ट रोहडा, तालुका पुसद, यवतमाळसाठी दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. रक्तचंदन पाच वर्षाची रोपं आहेत. किंमत आहे दोन हजार रुपये. बॅग आहे साठ किलोची आणि रोपाची उंची बारा ते पंधरा फूट. बघू शकतोय आपण अशा प्रकारची ही जी रोपं आहेत. बुकिंगनंतर घरपोच. ज्या शेतकरी बंधूच्या जमिनी हायवे किंवा धरणात, विमानतळात जातात, त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंना उत्पादन घ्यायचं आहे त्यांनी ही पाच वर्षाची तयार रोपं लावलीत की आपल्याला पाच वर्षातच झाड तयार होते. आपल्याकडे सफेद चंदन, रक्तचंदन, लिंबू, फणस, काजू, संत्री, मोसंबी, गार्डन प्लांट, शो प्लांट, त्याचबरोबर इनडोअर प्लांट असे सर्व मिळतात. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. पस्तीस एकरात नर्सरी. नर्सरीला चव्वेचाळीस वर्षे पूर्ण झाले आहेत. अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल. बुकिंगनंतर रोपं घरपोच. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.